आता आपण बाजीराव पेशवे यांच्या वाड्यामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांची समाधी आपल्याला पाहायला मिळेल. परिक्रमावासी परिक्रमा करत असताना रावेर या ठिकाणी बाजीराव यांची समाधी या ठिकाणी पाहावयास मिळालेली आहे. या ठिकाणी शुभम महाराज लांडगे हे आपल्याला बाजीराव पेशवेंबद्दल काहीतरी सांगतील.
रामकृष्ण हरी. आज आपण रावेर खेड या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता, आता बाजीराव पेशवे म्हणजे हे पहिले पेशवे. ज्यावेळेस औरंगजेबाने शाहू महाराजांना बाहेर सोडलं कैदेतनं, त्यानंतर शाहू महाराजांना व्यवहार ठिकाणी थोडंसं नॉलेज नसल्यामुळं बाजीराव पेशव्यांनी हा आपला काय पाहिलं, स्टॉप करा, स्टॉप. राज्यकारभार चालवला.
राज्यकारभार चालवला बाजीराव पेशव्यांनी. तदनंतर
अटकपासून ते कटकपर्यंत, म्हणजे तंजावरपर्यंत सामर्थ्य. आणि बाजीराव पेशवे म्हणजे ते कोणत्याही युद्धामध्ये आतापर्यंत कधीच हरले नव्हते. आणि याच बाजीरावांची आज या ठिकाणी आपल्याला समाधी पाहायला मिळतात, आपण पाहू शकतो.
व अतिशय सुंदर या ठिकाणी जुने बांधकाम असून पूर्ण हे दगडी बांधकाम अतिशय बारीक नक्षीदार कामगार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. खऱ्या अर्थाने आपल्या हिंदू संस्कृती कलाकृतीचे जर कधी आढावा घ्यायचा असेल तर या जुने जे काही स्थळ आहेत त्या ठिकाणी अवश्य भेट दिली पाहिजे.